नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनल पार्थ सरमध्ये. मित्रांनो, येत्या अकरावीत प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. ती म्हणजे 2 लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश लटकले, म्हणजेच अकरावीचे प्रवेश आता उशिरा होणार. असं का, तर याचं आपण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहावा. तर आपण जाणतातच CBSEचे जे परीक्षा झाल्या होत्या त्या 2 सत्रामध्ये झाल्या होत्या. या कारणामुळे यांचा निकाल लागल्याच्या नंतरच अकरावीचे प्रवेश सुरू होणार आहेत. CBSE बोर्डाचा दहावीचा निकाल हा काही दिवसात लागण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्राकडून येत आहे. आता कशाप्रकारे अकरावी जाणाऱ्या विद्यार्थ्यासाठी प्रवेश उशीर आहे त्याविषयीची माहिती आपण आता घेणार आहोत. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकतात. ह्या माहितीची PDF file तुम्हाला हवी असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF दिलेली आहे, ती तुम्ही घेऊन वाचू शकतात. मित्रांनो, हेडलाईन्स पहा. 2 लाख SSC विद्यार्थी प्रतीक्षेत, म्हणजेच आपला जवळपास एक महिना होऊन एक महिना झाला आहे, आपला निकाल लागला आहे, परंतु आपण वेट आणि वॉचच्या भूमिकेत आहोत. आतापर्यंत आपण एक महिन्याला वाटच पाहतोय की आपण कधी अकरावी प्रवेश होतो. आपल्याला उत्सुकता लागली आहे, आपली उत्सुकता शिगेला पोहोचली, तरीही आपले प्रवेश हे अकरावीत होत नाही. तरी काल पहिली गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. मी अपेक्षा करतोच की तुमचं नाव यादीत आलं असेलच, अशी आशा मी इथे करतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात 1 लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश हे अटक. जोपर्यंत CBSE बोर्डाचा निकाल लागणार नाही तोपर्यंत प्रवेशच होणार नाही. मित्रो, तुम्ही अकरावी प्रवेश करण्यास विद्यार्थ्यांचे इतर मंडळातील जे विद्यार्थी आहे त्यांचे तुम्ही शाखानिहाय विभागनिहाय प्रवेश तुम्ही पाहू शकतात. हे प्रवेश फक्त मुंबईचे आहे, म्हणजे मुंबईसाठी आहे या वर्षाचे प्रवेश. IC बोर्डाचे फक्त 18 विद्यार्थी, NIOSचे 518 विद्यार्थी, इतर बोर्डाचे 1225 विद्यार्थी, अशा प्रकारे हा भारांश आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि महाराष्ट्र SSC बोर्डाचे पुन्हा 2 लाख विद्यार्थी अडकलेले आहे. बघूया काय शासन निर्णय घेते ते. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे, तुम्हाला खास प्रेरणा या व्हिडिओतून मिळाली असेलच. आणि हा मित्रो, आपल्या चॅनल नवीन फीचर जोडला गेलेला आहे, त्याविषयीची माहिती आता तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपले व्हिडिओ पहिला व्हिडिओ अपलोड झाला, व्हिडिओच्या 24 तासानंतर पुढचा व्हिडिओ अपलोड होईल, याची नोंद विद्यार्थ्यांनी घ्यावी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. पाहूया सर्व अपडेट बिग ब्रेकिंग.